जय हो, राम राम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शेतीविषयक दररोजच्या महत्त्वाच्या घडामोडी बघायला मिळतात. आपण जर नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र सरकारने म्हणजेच मोदी सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेतलेला आहे, ज्याचा फायदा होणार की नाही, कांद्याचे भाववाढीसाठी काय काल पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलले, तर या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल स्वरूपात आढावा आपण घेणार आहोत. तर त्याचबरोबर खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे भाव आपण बघणार आहोत. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. एकदा बाजार भाव बघू, लगेच त्या ठिकाणी कांद्याबाबत काय निर्णय घेण्यात आला तो बघू. मित्रांनो, कोल्हापूर या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त बावीसशे रुपये प्रति क्विंटल जाताना दिसत आहे. सातारा <clears throat> दोनशे त्र्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर कराड दीडशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा बारा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट पाचशे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. हिंगणा चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे दहा हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वाई पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर कामठी चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा दहा हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. संगमनेर उन्हाळी कांदा सात हजार सातशे एक क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा अठरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. पारनेर उन्हाळी कांदा बावीसशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. आता आपण बातमी बघू केंद्र सरकार काय बोलतंय ते. कांदा द्राक्ष उत्पादकांसाठी केंद्र सरकारचे झुकते माप, पंतप्रधान मोदी. ऑपरेशन ग्रीन पुन्हा राबविणार, सविस्तर समजून घ्या. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत नाशिक ऑपरेशन ग्रीन अंतर्गत कांदा वाहतुकीवर सबसिडी देण्याचे मिशन पुन्हा सुरू केले जाणार असून क्लस्टर विकास आराखड्याचाही द्राक्ष पिकाला फायदा होईल, असे प प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी केले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार व केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार तसेच नाशिक मतदारसंघातील हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ पिंपळगाव बसवंत येथे आयोजित जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेससह राज्यातील महाविकास आघाडीवरही टीकास्त्र सोडले. कांदा प्रश्नाविषयी भूमिका मांडताना मोदी यांनी सांगितले की गेल्या हंगामात सरकारने सात लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला होता. यंदा पाच लाख मेट्रिक टन कांद्याचा बफर स्टॉक करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दहा दिवसापूर्वीच कांद्यावरील निर्यात निर्यातबंदी उठवण्यात आली आहे. मित्रांनो, आम्हाला बळ द्या. मोदी सरकारने नेहमी शेतकरी हिताला प्राधान्यक्रम दिलेला आहे. सरकारने पहिल्यांदाच कांद्याचा बफर स्टॉक बनवण्याची व्यवस्था उभी केली. यापूर्वीच्या सरकारमध्ये अशी व्यवस्था नव्हती, असे सांगत मोदी यांनी सामान्यांसाठी सरकार राबवत असलेल्या प्रयत्नांना बळ देण्याचे आवाहन केले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.